शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी आलेल्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या पार्किंग कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंग परिसरात झालेल्या या हल्ल्यात पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे व किरण ताजने जखमी झाले असून किरण ताजने यांना गंभीर दुखापत झाल्याने अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच मंत्री छगन भुजबळ रुग्णालयात दाखल पत्रकारांची भेट घेण्यासाठी रवाना झाले असून केंद्रीय मंत्री गिरीश महाजन हे देखील आज रात्री भेट देणार आहेत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले आहे. पत्रकारांवरील हल्ल्यामुळे पत्रकार संघटनांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
NEWS TODAY, Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.